प्रश्न विचारलं इकडे खाली बसत जाणार आप बस आपण मीडियामध्ये बसायचं तुम्ही लाईव्ह करताय मीडियामध्ये बसायचं चल रोल पाटील साहेब काय म्हणाल सहाव्या उपोषणाची शेवटी सुरुवात झाली कसं असेल उपोषण सरकारकडून काय अपेक्षा सरकारकडून अपेक्षा तर घेत नाही शेवटी हे जनता सरकारकडून जाऊ मराठा नाही जर आज दिलं समाजाला समाजाने आज करोडाच्या संख्येनं मराठा समाज आरक्षणाची वाट झाली देवेंद्र फडणवीस जाणून घेऊन घेत असतील आम्हाला संघर्ष करावा लागणार कुठल्याचं माझ्या जावे लागणारे आणि आम्ही आता मनात घेतले मराठा समाजाला सरसकट सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाल्याशी वागतायचे क्रमांकाला कुठली आणि मराठीच्या जाती लोक जाती आणि उपजाती म्हणून अनेक घातल्या मराठ्यांची भूमिका कमी होत नाही ही आमची पहिल्या दिवसापासून सुरू आणि सगळे स्वारीची अंमलबजावणी का होत नाही तुम्ही जर आधी सूचना करता तर अंमलबजावणी का करत नाही तुम्हाला नेमकं अडचणी काय किती दिवस लोकांना दोन परिवारांना बसवणार आहेत तीनही गॅजेट हैदराबादचं गॅजेट आहे सातारा संस्थानचं आहे बॉम्बे गव्हर्नमेंटचे हैदराबादचं गॅजेट तरी हैदराबादून आणायचे त्या त्या राज्यातून आणायचे पण सातारा संस्थान आणि बॉम्बे सरकार सरकारकडेच तरी तुम्ही लागू करत नाही त्या सरकारी मुद्द्या असून तिथं आणलं आहे का सगळ्या स्वराज्याच्या अंमलबाजीने आमच्या प्रमाणात करायला इतक्या दिवस यांना लागले तर आता सहा सात महिने उलट गेले तरी करत नाही ज्या मराठा समाजाची कोणती मिळून सापडली त्या आधारावर मागे त्या मराठा समाजाला तुम्ही प्रमाणपत्र देऊ याच व्यासपीठावर शब्द दिल्या न्यायाधीश पण होते त्या दिवशी मंत्रिमंडळाचे मंत्री पण होते सगळे लोक इथं होते त्यावेळेस त्यांचे सरकारचे मग तुम्ही तो निर्णय का घेतला तुम्ही घेऊन घेऊन सांगितलं नाही मराठी जाणून तुम्ही मराठ्यांना त्रास दे त्यांचं चाललेलं प्रकार योग्य नाही कारण मी आज दोन जरी दे मला आता राजकीय बोलायचं नाही मी आजपासून राजकीय बोलणार नाही त्यांचं म्हणणं आहे ना राजकीय भाषा वापरायला लागली राजकीय भाषा बोलला ते आरक्षण आता तुम्ही म्हणताय अमक्याला फायदा झाला तमक्याला फायदा झाला तुम्ही देणारच नसते लोकांना दोषी दोष तुमचा आहे तुम्ही देत नाही तसं होणारच गावात एखादा सरपंच आहे कामच करत नसला लोक पण जम त्याला काय फायदा नाही म्हणजे त्याच्यापासून जनतेचा फायदाच नाही झाला को तुम्हाला कोण ठेवणार आहे तुम्ही आरक्षण द्या लोक उघड्या डोळ्याला बघतात फायदा कोणी केला सांगायची गरज नाही कोणाला तुम्हाला नाही द्यायचं म्हणल्याच्या नंतर भोग तुम्हाला बघावे लागणार तुम्ही मला राजकीय स्टेटमेंट करायचं आमच्या ज्या मागण्यात आठव मागण्या तुमच्याकडे ते दिलेल्या आहेत सगळ्या सरकारच्या पाठ झाल्या सगळ्या भारतीयच्या पाठ झाल्यात नाही दिले कोणी जर टी पीटी सोडणार नाही आणि नंतर राजकीय स्टेटमेंट किंवा काही पुढं दोन हजार तीसला काय झालं पाडापाड्या आणि हे जर करायचं नसेल असं म्हणणं तुमचं तर तुम्ही आमच्या सगळ्या मागण्याला अंमलबजावणी द्या नसतात त्याच्यानंतर ना माया नावाने गांबलायचं नाही आणि मराठा समाजात ऐकून घेणार कारण मराठा समाज सगळं म्हणणारे मनोजना हे बसला आहे सामाजिक लढा आहे आरक्षण आहे तुम्ही का दिलं नाही हे प्रश्न विचारणार आहे आणि भाजपमधला मराठा सुद्धा देऊन साहेबाला प्रश्न विचारणार आहे त्यांनी जर मागणी केली म्हणून जर पाटील तिथे शांततेत बसला त्यांनी सांगितलंय तुम्हाला आता संधी आम्ही संधी देतो आम्ही राजकारणाकडं मला जायचं नाही माझ्या समाजाला जायचं नाही इतकं स्पष्ट मी सांगितलं आता मग तुम्ही का दिलं नाही आता इतकं बोललेलं असतं नाही भाजप मधलेच मराठी विचारणारे आणि ते त्यांचे ना ते चार दोन सुट्टे की सारखा बापू बापुले मोठा चुकीला आणि टाकणारा सगळे त्यांच्या मायक्र पक्षाचे नेते त्याला मला आता कोणी साहेबांकडे चौक असते सांगा मी राजकीय भाषा करणार नाही राजकारणात त्यांचा आणि समज नाही त्यांच्या मागण्या पूर्ण नका सांगा जर नाही सांगितलं त्यांनी आणि सांगूनही जर नाही ऐकलं फडणवीस तर मराठा भाजप कधी कधी ऐकणार नाही सरळ सांगणारे दोषी देवेंद्र फडणवीस समाज नाही आंदोलन करणारे आणि मी राजकीय स्टेटमेंट करणार नाही त्यापासून तुम्ही कितीही केली तरी मी उत्तर देणार नाही त्याच्यानंतर जर नाही दिलं निवडणार तर नाहीच नाही माझ्या नावाने मग बांबायचं नाही दोन हजार वीसला काय पण आता सहाव्या ऑपोजेशन चालू झालं आहे किती दिवस सरकारला अल्टिमेटम देत आहे काही वेळ देणार आहात काय बघ सरकारीच आंदोलन करत मी लोकांसारखा नाही सरकारी आंदोलन करणाऱ्यांसारखा मी नाही ठरवून करायचं माझी क्षमता मला पाहिजे आणि माझ्या क्षमा समाजाची क्षमता मला वाटते माझ्या स्वतःच्या क्षमते माझ्या समाजाच्या क्षमते होतील मी कुणी यावं म्हणून दुसऱ्याच आलेलो त्यांच्याकडे गेले आमच्याकडे त्यांना भेटले नाही लागलेली आम्हाला कोण ना असतो देऊ तर शेतकऱ्याची सवं लागली नाहीच नाही उपाट पाहिजे फुकट असं काय करायचं तसं आंदोलन मी नाही मी तसं आंदोलन करत नाही दुसऱ्याच्या जेवावर ते आंदोलन नाही करत किंवा दुसऱ्याचं बघू नये त्याच्याकडे आले म्हणून आपल्याकडे येते नाही आले तर मग म्हणायचं तुम्ही शिवाजी नाही आले की म्हणजे असे डागर आम्ही लावत आणि आता शंकर लोक आला की गेले मध्ये मधी सांगतो ते आपल्याला उपसम सरकारी सरकार माग लागलं होतं आमच्या अंमलबाजी मिळून या जीवनाग घेतलं तुमच्यापेक्षा ताकदीच्या महिला आमच्या वेळेला त्यांनी रक्त समाजासाठी सांगले तुमच्या सरकारपेक्षा ताकद आम्ही त्याच्या आधार सोडलो तुमच्या ते यायला तयार आहे कधी आम्हाला अंमलबाजी मिळवली म्हणून आम्हाला काय अभिमान नव्हता त्याच्या आधार सोडायचा आम्ही असे वाटले बघ त्याच्याकडे गेले आम्ही आणखी कोणाला दारात आंदोलन होता नाही जिकडं जत्रा आहे तिकडं गर्दी आहे त्याच्यात जाऊन आरडणार आम्ही आम्ही काही काही जास्त ते तिकडं गर्दी आहे तिकडे मीडिया आहे तिकडे फोकस आहे तिकडं जाऊन बस त्यांना फोकस जाईल आम्ही फोकस जायचं ते आंदोलन नाही आमच्या गरीबला न्याय मिळावा म्हणजे काय देवेंद्र फोलीच तालीम नाही किंवा छगन भुजबळची तालीम नाही जिकडं फोकस असेल तिकडे पळायचं उदळायचं नाही जातीवाद करणारे हे आम्ही जातीवादी नाही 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 पण अमरण उपोषण आहे तुमचं कडक उपोषण असतं एक मर्यादा त्यानंतर तुम्ही कुणाशी बोलणार काहीतरी एक अल्टिमेटम सरकारला द्यावा लागेल दहा दिवस पंधरा दिवस वीस दिवस आचारसंहितेच्या आधी आहेत आम्ही लढतोय तोपर्यंत ज्या दिवशी टांगड्या पडायला सुरुवात करतील तो तर सरकार घालवतो अल्टीमेशन काय नाही त्यांना संधी देवी देवीसारखा या संधीचं सोनं त्यांनी करावं आणि त्यांचं जे खड्डं बोलायचे त्यांना ते रेडिओ भरून काढायचे त्यांना चान्स मराठीमध्ये कारण माझ्या समाजाला मला नाही रा आमचं ध्येय आणि आमचं इंग्लिश एवढं एकच आमच्या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे उपस्थिती म्हणून की आमचा हक्का आहे जे द्या अमरा डोळ्याने समाज बघते येणाऱ्याचा आहे हे समाजाला आणि माझ्या समाजाला माझी एक विनंती राज्यभरातल्या सगळ्या तर अजून जरी तर आणखीन तुमच्या आठ पंधरा दिवसात काय होईल किती गर्दी होईल सांगता येईल कारण तुझ्या बेस्ट तुमकड जाईल माहीत माझ्या समाजाला माझ्या म्हणजे कामं म्हणून इकडे येऊ लागते मी आहे खंबीर लढाईला काय मी कुटुंब असूनच त्यासारखं आहे मलाही समाजात कुटुंबायचं परिवार माझा तुम्ही काळजी करताय ही मला माहिती आहे घराघरातले मराठी काळजी करायला लागले काय होईल हे सांगता येत नाही त्या काळजीच माझा मराठा समाज आहे तर ते महाराष्ट्रभरातून आता घराघरातले गावागावातले लोक गाड्या गाड्याकडून इकडं येणार आहेत की घरात तसं कोण येते तसं चित्रसुद्धा दिसतं अजून ते बाबा कामं सुरू कोणी येऊ नका शेवटी आता समाज ऐकणारच नाही त्यांना गावात नाही कारण बघितले गाड्याकडून गावात गावं इकडे येतात परंतु जे जे प्रेम आहे समाजाचं की तुम्ही पुषण करू नका हे मात्र देवस साहेबाला दिसत नाही कारण याचा अर्थच त्यांना समजत नाही आहे समाज ज्यावेळेस उपोषण करू नको म्हणून त्याचा अर्थ समाजाच्या मनात ते आरक्षण उशीरा मिळलं तरी पण आम्हाला तुम्ही पाहिजे आणि माझ्या जर दुसरं असताना एवढी मोठी शक्ती म्हणल्यावर समाज यासाठी म्हणतो उपोषण करू नका की कर त्यांचं म्हणणं नाही आता तुम्ही एकदाच सांगा पाडा जी का उभा करायची काय करायचं आम्ही दोन्ही करायला तयार इतक्या क्षमतेने समाजपाठीमध्ये एवढ्या ताकदी नसताना माझ्या घर दुसरं असताना काही केलं त्याला मला पण मला राजकारणातून जायचं माझ्या समाजाला घेण्यात म्हणून मी संधी द्यायला लागलो हे देवेंद्र पोलीस साहेबांनी समजून घ्यायला पाहिजे एवढा मोठा एक गठ्ठा मागा असताना कोणीच असं करू शकत नाही पुन्हा कोणा जीव जाईल किंवा जीवाची बाजी लागेल कोणीच करू शकत नाही आणि हे माझ्या समाजाला कळतं की आपल्या माणसाला राजकारणात जायचं नाही आपल्या प पोराला राजकारणात जायचं नाही आणि समाजाला जायचं नाही म्हणून ते पुन्हा एक दोन प्रश्नला बोलले माझ्या समाजाला कळतं पण देवेंद्र प्रोडसला कळत नाही की एवढी संधी आहे माझ्यापुढं की समाज म्हणतो तुम्ही फक्त सांगा कोणाला पाडायचे कोणा कोणाला निवडून आणायचे का उभा करायचे तुम्ही एकदा सांगा एवढी संधी माझ्याकडे दुसरा कोणी असतात कधीच होती मग तो निर्णय नाही जायचा तो, तो निर्णय कधी घेण्याची वेळ येऊ शकतो मी आता संधी दिली मी म्हणलं मला राजकीय बोलायचंच नाही कोणी माझ्यावर उद्या सकाळी जरी आरोप केले राजकीय पक्षाने तरी मला उत्तर नाही द्यायचं मला आणि माझ्या समाजाचे एक आरक्षण मिळालं पाहिजे आता आम्ही फडणवीस साहेबाला संधी दिली त्यांनी आता याचा फायदा उचलायचा आणि मराठा समाजाच्या सगळ्या मागणीच्या अंबलबाजा करायची नसता राज्यातला सगळा त्यांच्या पक्षासह सगळा मराठा समाज मानणारे देवेंद्र फडणवीस तो जाणून बुजून देत नाही आता ते जर राजकीय भाषा बोलत नाही राजकीय स्टेटमेंट करत नाही काही विषयच काढला नाही ना देत नाहीत मानल्याच्या नंतर पुढं पाडापाडी करतोय का काय करतोय आता हा मनोजारके पाटलाचा दोष नाही सगळा मराठा समाज म्हणणार आहे कारण मी आता संधी दिली आणि त्यांनी पण विसंधी समजून हे काम करायला पाहिजे कारण मला फक्त समाजाला आरक्षण आहे नाही दिला ना गोंबलायचं नाही मग माया असे गुडघे टेकवायला लागेल ना तर आयुष्यात पचत आम्ही